हरिओम. श्री चिन्मय सद्गुरवे नमः. जीवनात आपण काही शब्दसमूह इतक्या सहजतेने वापरतो की त्यांच्या अर्थगांभीर्याकडे लक्षही देत नाही. पण हे शब्द मात्र आपले लक्ष आकर्षून घेतात. हॅपी न्यू इयर हा असाच एक वाक्प्रयोग आहे. परमपूज्य स्वामी तेजोमयानंदजी अर्थाकडे घेऊन जातात व आपण आपले जीवन आनंदमय कसे करू शकू याबद्दल मार्गदर्शन करतात. समर्पण. आमच्या जीवनाला नवीन दिशा प्रदान करणाऱ्या परमपूज्य स्वामी तेजोमयानंदजी यांच्या चरणकमली समर्पित. परमपूज्य स्वामी तेजोमयानंदजी यांनी यांच्या मडगाव केंद्रात दिलेल्या प्रवचनांचे मराठी शब्दांकन. प्रास्ताविक. परमपूज्य स्वामी तेजोमयानंदजींचे वेदांत प्रचार कार्य अविरत चालू आहे. वेदांत ग्रंथांवर आधारित ज्ञानसत्रांतून ते संपूर्ण विश्वातील जनसमुदायाला संबोधित करीत असतात. स्वामीजींची विपुल ग्रंथसंपदाही प्रकाशित झालेली आहे. याव्यतिरिक्त स्वामीजी विविध प्रसंगी ठिकठिकाणी सत्संगातून त्यापैकी एक आहे आनंदप्राप्ती. आपले नवीन वर्ष आपण सुखाचे कसे करू शकू याबद्दल व्यावहारिक मार्गदर्शन परमपूज्य गुरुजी करतात. तेच आहे हे आनंदप्राप्ती. ॐ समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. आपण नवीन वर्षात प्रवेश करीत आहोत. नवीन वर्ष तर प्रत्येक एक जानेवारीला सुरू होते, पण आपल्या जीवनात कोणती नवीन गोष्ट घडते का? एकतीस डिसेंबर जशी होती तशीच एक जानेवारी असेल तर त्यात फरक काय झाला? फक्त तारीख बदलली. तारखेबरोबर आपल्या जीवनात पण नाविन्य आले पाहिजे, परिवर्तन झाले पाहिजे. ही नवीनता पण दोन प्रकारची आहे, एक बाह्य आणि एक आंतरिक. बाहेरची नवीनता म्हणजे काय? तसे बघायला गेले तर जग बदलतच आहे. दिवाळीच्या वेळी आपण घरातील फर्निचर इकडून उचलून तिकडे ठेवतो, रंगरंगोटी करतो तर नाविन्य वाटते. आपल्याकडे बऱ्याच नवीन नवीन गाड्या येत आहेत, अगदी विदेशीसुद्धा. कार तर नवीन आली, पण आपण बेकारच राहिलो तर काय फायदा?
आंतरिक नाविन्य म्हणजे दृष्टिकोनात परिवर्तन. जर आपली जीवनदृष्टी योग्य झाली नाही, सुधारली नाही, तर त्याच पूर्वीच्या पद्धतीने आपण आणि त्याच पूर्वीच्या पद्धतीने आपण जगत राहिलो तर जीवनात कोणतंही परिवर्तन दिसून येणार नाही. म्हणून महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या दृष्टिकोनात बदल होण्याची खूप श आवश्यकता आहे. दृष्टीत परिवर्तन आल्याने आपल्या जीवनात परिवर्तन येते आणि जीवनात परिवर्तन आले तर आनंदच आनंद होतो. आता नवीन वर्ष सुरू होणार आहे ना, तर तुम्हाला खूपशी ग्रीटिंग्स कार्ड्स आली असतील, येतील. तुम्ही ग्रीटिंग कार्डांची एक माळसुद्धा बनवून ठेवली असेल आणि तुम्ही बऱ्याच लोकांना तुम्ही पण बऱ्याच लोकांना ग्रीटिंग कार्ड्स पाठवले असतील. त्यातून काय संदेश पाठवला? Wish you a very happy new year. पण आपणास जर कोणी विचारले की आम्ही आमचे नवीन वर्ष सुखाचे कसे बनवू ते सांगा, तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही मला नवीन वर्षाच्या शुभकामना देत आहात ते चांगले आहे, पण कृपा करून सांग मला सांगा की माझे वर्ष मी सुखाचे कसे करू? आनंद कसा प्राप्त करावा हे मला तर कळत नाही, मी त्रासून गेलो आहे. मग काय कराल, काय म्हणाल? हॅपी न्यू इयर म्हणणे तर फार सोपे आहे, पण आपले जीवन आपण सुखी कसे करू शकू, आनंदमय मंगलमय कसे करू शकू, हेही आपणास माहीत असावयास पाहिजे. तेव्हा थोडक्यात आपले जीवन सुखात जगण्यासाठी काय केले पाहिजे या संबंधीची काही सूत्रे सांगतो. पहिले सूत्र स्वास्थ्य. आपले जीवन सुखी होण्यासाठी शरीर स्वस्थ असले पाहिजे. You must have good health. शरीर स्वस्थ नसेल तर आपण ना प्रवचनासाठी बसू शकत, ना सिनेमा बघू शकत, ना संगीत ऐकू शकत. शरीर स्वस्थ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यामुळे जीवन सुखी होईल. दुसरे सूत्र धन. दुसरी आवश्यकता आहे धनाची, म्हणजे वेल्थ. आपल्या व्यावहारिक जीवनासाठी सुद्धा पैसा, व्यावहारिक जीवनासाठी पैसासुद्धा पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा सांगितले आहे, प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण. तेव्हा संसारात प्रपंचात राहायचे असेल तर आपल्याजवळ धनही हवे. धनाचा अर्थ कोट्याधीश झाले झाले पाहिजे असा नाही, तशी आवश्यकता नाही, पण घरात समृद्धी असायला हवी. लोकांची सेवा करण्यासाठी पण आपल्याकडे पैसा असावयास हवा. खर्च करण्यासाठी आणि दानधर्म करण्यासाठी सुद्धा पैसा असावयास हवा.
सांगण्याचा भावार्थ हा आहे की पैसा स्वतःसाठीही असावा आणि दुसऱ्यांची सेवा करण्यासाठीही असावा. फक्त आपल्या दहा पंधरा पिढ्यांसाठी साठवून ठेवला आणि दुसऱ्यांचा विचारच केला नाही तर असा पैसा काही कामाचा नाही. तर पैसा पण पाहिजेच. तिसरे सूत्र विवेक. तिसरी आवश्यकता आहे ती बुद्धी किंबहुना विवेकाची. कारण विवेक असेल तर सर्व काही आहे आणि विवेक नष्ट झाला तर बाकी सर्व. विवेक आपल्याला योग्य काय व अयोग्य काय ते दाखवून देतो आणि योग्य गोष्टीस धरून ठेवण्याची प्रेरणा पण देतो. चौथे सूत्र सद्भाव. या त्यानंतरची महत्त्वाची बाब आहे सद्भाव, गुडनेस ऑफ the heart. हृदयातील सद्भाव, चांगुलपणा, मनाची शुद्धता, शुद्ध भाव. आता मी आपणास एक गोष्ट विचारतो. प्रत्येक माता-पिता पुत्राची व कन्येची इच्छा करतात, पण त्यांना कन्या व किंवा पुत्र कसा हवा असतो? शिकलेला हवा, बुद्धिमान हवा, स्मार्ट हवा, पण जरा जास्तीच स्मार्ट असेल तर कठीणच. जराही शिस्त नाही, उच्छृंखल, उलट उत्तरे देणारा, वाईट सवयी अस असलेला असा असेल तर आपल्याला तो मुलगा आवडेल का? तेव्हा आपल्याला केवळ पुत्र नाही तर सुपुत्र हवा असतो. कधी कधी आपण घर बदलतो का? तर शेजार चांगला नाही म्हणून. शेजार पण चांगला असावयास पाहिजे, खरे की नाही? आमच्याकडे पण लोक येतात आणि सांगतात, स्वामीजी आपण सगळ्या ठिकाणी फिरत असता, आमच्या मुलासाठी एक चांगली मुलगी शो सांगा. मुलीकडचे लोक म्हणतात एक चांगला मुलगा सांगा. आता चांगले या शब्दाची व्याख्या काय आहे असे पहा. आतून चांगले काय हे सगळ्यांना माहीत असते. व्यवहारात आपण म्हणतो ना, अमुक एक माणूस धनवान आहे पण चांगला नाही, मोठा पंडित आहे पण चांगला नाही. हो ना? तर चांगले असावयास पाहिजे. मिशनच्या केंद्राचे लोक पण सांगतात चांगल्या ब्रह्मचार्याला पाठवा, आणि मी सुद्धा चांगला ब्रह्मचारी मिळावा म्हणून शोध घेत आहे. शिष्याला पण चांगला गुरु पाहिजे आणि गुरुला पण चांगला शिष्य पाहिजे. सगळ्यांना चांगलेच पाहिजे असते. तेव्हा चार गोष्टी झाल्या. शरीर स्वस्थ पाहिजे, धन पाहिजे, विवेक पाहिजे, त्याचबरोबर मनाचा चांगुलपणा पाहिजे. ही चतुसूत्री आहे. या चार गोष्टी.
Happy new year, wish you all happy new year. आणि आता शुभेच्छा दिल्या तर त्या कशा प्राप्त करायच्या हे पण सांगतो. आपल्या भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाकडे बघण्याची जी सम्यक दृष्टी, पूर्ण दृष्टी दिली, ती जर आपण आत्मसात केली तर खरोखरच आपले जीवन सुखी, समृद्ध आणि आनंदमय होईल, यात काही शंका नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की उपनिषद किंवा गीता वाचा, त्यात ह्या सगळ्या गोष्टी येतात. मला एकाने विचारले की आम्ही गीता का वाचावी? गीता का वाचावी हा नेहमीचाच प्रश्न आहे. तेव्हा मी म्हटले, तुम्ही जाहिराती कधी बघितल्या आहेत का? जसे एक माणूस अतिशय लठ्ठ आहे, त्याला सडपातळ व्हायचे आहे, त्यासाठी पण क्लिनिक असते लठ्ठपणा कमी करणारे. त्यांच्या जाहिरातीत दोन चित्रे दाखवतात, आधीचे आणि नंतरचे. आणि नंतर जेव्हा क्लिनिकमध्ये गेला तेव्हा किती सडपातळ झाला. दुसऱ्या जाहिराती असतात टकलाच्या. गमतीदार गोष्ट आहे, मी पूर्वी एका व्यक्तीला भेटलो होतो तेव्हा त्यांचे केस खूप छान होते, आता नाहीसेच झाले आहेत. मी विचारले काय झाले, तर तो म्हणाला ओव्हरहेड्स कमी झाले. धंद्यात ओव्हरहेड्स कमी झाले तर चांगलेच आहे, पण इथे ओव्हरहेड्स कमी झा झाले म्हणजे केस नाहीसेच झाले. तर केस येण्यासाठी वर्तमानपत्रातील किंवा टी व्ही मालिकांमधील त्या कंपनीचे औषध किंवा तेल वापरल्यावर किंवा केश पुनरारोपण केल्यानंतर एकदम केसच केस, तेव्हा आधीचे आणि नंतरचे अशी दोन चित्रे असतात ना. गीता का वाचावी असे जर विचारत असाल तर अर्जुनाला बघा आधीच्या आणि नंतरच्या, तेव्हा आपल्या लक्षात येईल की गीता का वाचावी. प्रथम अध्यायाच्या शेवटी काय दिसते? अर्जुन कसा आहे? शोक संविग्न मानसः. गीतेत म्हटले आहे, विसृज्य सशरम चापम शोक संविग्न मानसः न योत्स्य इति गो. अर्जुन बसला आहे आणि म्हणतो आहे, मी तर लढाई करणार नाही. शोकात बुडून गेला आहे, धनुष्यबाण पडलेला आहे, शरीराला कंप सुटला आहे, रडत आहे. बरं, गीता श्रवण केल्यानंतर काय झाले? आहा, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तव.
तोच अर्जुन म्हणतो, माझा मोह दूर झाला, स्मृती प्राप्त झाली, भगवंता आपल्या प्रसादाने हे सर्व झाले. करी आणि त्याला असा उभा राहिलेला पाहून संजयाच्या तोंडून सुद्धा निघाले, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे भगवान श्रीकृष्ण आहे आणि धनुर्धारी अर्जुन आहे, धनुष्य टाकलेला अर्जुन नाही तर धनुर्धारी अर्जुन, तेथे संपत्ती आहे, विजय आहे, विकास आहे, चांगली नीती आहे, सर्व काही तेथे आहे, म्हणजेच सर्व आनंद आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणजे जेथे जीवनाकडे बघण्याची आध्यात्मिक दृष्टी पूर्ण आध्यात्मिक पूर्ण दृष्टी आहे आणि अर्जुन म्हणजे त्या दृष्टीनुसार ज्ञानानुसार कर्म करण्यासाठी तत्पर व्यक्ती आहे. म्हणजेच जेथे ज्ञानदृष्टी पण आहे आणि कृती पण आहे, दर्शन पण आहे आणि कर्म पण आहे, दोन्ही आहेत, तेथे सफलता असते. बरेच लोक काम करत असतात पण दृष्टी नसते. त्यांना विचारा, तुम्ही काय करीत आहात, कशाला करीत आहात, तर म्हणतात माहीत नाही, काहीतरी करायला पाहिजे, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करणे बरे, म्हणून काहीतरी करत राहतात. एक मुलगा होता, सुतारकामाच्या वर्गात काहीतरी करीत होता. त्याला विचारले, तू काय घडवीत आहेस? तर म्हणाला, पोर्टेबल. मी विचारले, पण पोर्टेबल काय? म्हणाला, त्याचा अजून विचार केला नाही, आता तर केवळ हँडल बनवले आहे, पोर्टेबल वस्तू कोणती त्याचा अजून विचार केलेला नाही. काय करीत आहे ते माहीत नाही, कुठे जातो आहे माहीत नाही, जात तर आहे, कृती आहे पण दृष्टी नाही. काही लोक तर फक्त स्वप्नच बघत राहतात, कल्पनाच करीत राहतात, कृतीत मात्र काहीच नाही. म्हणजे काहीशी दृष्टी तर असते पण कृती मात्र अजिबात नाही. पण दृष्टी कृती दोन्ही असल्या तर श्री विजय भूती सर्व काही आहे. बऱ्याचशा लोकांच्या जीवनात अलीकडे काय होत आहे तर जीवन अतिशय गतिमान झाले आहे. विज्ञानामुळे प्रत्येक गोष्टीला अतिशय वेग आला आहे. एकदा एक रशियन माणूस अमेरिकन माणसाला सांगत होता. रशियन म्हणाला, आमची अर्थव्यवस्था तुमच्या अर्थव्यवस्थेपेक्षा अधिक वेगाने विकसित होत आहे.
अमेरिकन माणूस म्हणाला, एक दिवस तुमची अर्थव्यवस्था खड्ड्यात जाईल. रशियन माणूस म्हणाला, असू दे, पण आम्ही नक्कीच तुम्हाला मागे टाकू. तेव्हा सर्व देश कोठे जात आहेत कोणालाही माहीत आहे नाही. सगळ्या लोकांचे भय मात्र वाढत आहे. तात्पर्य, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे ज्ञान दिले त्यामुळे अर्जुन जो शोकात बुडून गेलेला होता तो युद्धास तयार झाला आणि त्याने विजय प्राप्त केला. हे इतके पुरेसे नाही का? गीता किंवा उपनिषद जाणून घेतली पाहिजे हे आपोआप स्पष्ट झाले. आत्मज्ञानाने सर्वांमध्ये एकत्व पाहण्याची शक्ती प्रकट होते. त्यामुळे मानवामध्ये मनामध्ये खरेखुरे प्रेम प्रकट होते आणि त्या प्रेमाने कर्तव्य पालनात रुची निर्माण होते. अशा प्रकारे शरीर, मन आणि बुद्धीच्या स्तरावर धर्म, भक्ती किंवा प्रेम आणि ज्ञान यांचा समन्वय झाल्याने आनंद व शांती प्राप्त होते. शोकमोहाची निवृत्ती आत्मज्ञानाने होते. मोहभ्रांती दूर झाल्यानंतर काय शिल्लक राहणार? तत्र को मोहः कः शोकः. नाही राहत नाही. बंधन प्राप्त झाले तर तोच आनंद आहे. यो वै भूमा तत्सुखम. हा आनंद अनंत आहे, नित्य आहे, नित्यप्राप्त आहे, निराश्रित आहे. ईश्वर कृपेने आणि परमपूज्य गुरुदेव स्वामी चिन्मयानंदजींच्या कृपेने आम्हा सर्वांना ह्या सर्व गोष्टी याच जन्मात प्राप्त होत आणि या आनंद आनंदाची अनंत आनंदाची प्राप्ती होवो. जीवेत.